मोठी बातमी. पोनी भीमराव खणदाळे यांच्या आदेशान्वये गणेश कुलकर्णी यांची वाळू माफियावर दबंग कारवाई. सांगोला प्रतिनिधी शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे. सांगोला पोलीस स्टेशनचे पोको गणेश अनिल कुलकर्णी पोनी भीमराव खंडदाळे सो यांचे आदेशान्वये सपोनी जगताप सो पोको एकशे अठ्ठ्याहत्तर पांढऱ्या वैद्य धंद्यावर कारवाई करणेकामी पोलीस ठाणे हद्दीत खाजगी वाहनाने पेट्रोलिंग करीत असताना जुना मेडशिंगी रोड खारवटवाडी येथे आलो असता या वाळू माफियावरती सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल गणेश कुलकर्णी यांच्याकडून दबंग स्टाईलने कारवाई करून जवळपास साडेचार लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की खारवटवाडी येथील मळनदी पात्रातून सांगोला शहराकडे एक टंप हा अवैध वाळू भरून जात आहे अशी माहिती मिळाली. त्यावरून माननीय पोलीस निरीक्षक सो यांना संपर्क करून बातमीबाबत माहिती दिली. त्यांनी तात्काळ कारवाई करण्याबाबत सूचना दिल्याने सदर बातमीचे ठिकाणी खारवटवाडी येथील मळनदी पात्राकडे जाणारे कच्च्या रस्त्याने असता नदी पात्रातून सांगोला शहराकडे एक क्रीम कलरचा एक चारशे सात टंप येत असल्याचे दिसले. सदर टंप चालकास हाताचे इशाराने टंप थांबविण्याबाबत इशारा केल्यावर त्याने त्याचे ताब्यातील टंप रस्त्याचे कडेला थांबविला. ती वेळ एकवीस शून्य शून्य वाची होती. त्यास त्याचे नाव पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव प्रशांत प्रकाश खाडे वय पस्तीसावा खारवटवाडी ता. सांगोला असे असल्याचे सांगितले. पकडलेल्या टेम्पोची पाहणी केली असता त्याचे पाठीमागील हौद्यामध्ये वाळू भरली असल्याचे दिसून आले. सदर वाळूचे वाहतुकीचे परवानगी बाबत चालकाकडे विचारणा केली असता त्याने कोणताही परवाना नसल्याचे सांगितले. पकडलेल्या टेम्पोचे वर्णन खालीलप्रमाणे: चार लाख रुपये चा एक क्रीम रंगाचा टाटा कंपनीचा चारशे सात टंप त्याचा आरटीओ नम एम एच तेरा शून्य एक सहा शून्य असा असलेला जू वा किय अम पाच हजार रु किंमतीचे अंदाजे एक ब्रास वाळू किय अम पूर्णांक चार दशांश शून्य पाच शून्य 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 रुपये येणे प्रमाणे वरील वर्णनाचा व किंमतीचा वाळूने भरलेला एक क्रीम रंगाचा टाटा कंपनीचा चारशे सात टंप मिळून आल्याने त्यावरील चालक मे प्रशांत प्रकाश खाडे वय पस्तीसावा खारवटवाडी ता. सांगोला याचे सह पोलीस ठाणेस दी पूर्णांक एकोणीस शतांश मार्च रोजी एकवीस शून्य शून्य वाचे सुमारास एक क्रीम रंगाचा टाटा कंपनीचा चारशे सात टंप त्याचा आणलेला आहे. आरटीओ नम एम एच तेरा शून्य एक सहा शून्य यावरील चालक विमे प्रशांत प्रकाश खाडे वय पस्तीसावा खारवटवाडी ता. सांगोला याने त्याचे ताब्यातील वरील टेम्पोचे पाठीमागील हौद्यामध्ये अंदाजे एक ब्रास वाळू बेकायदेशीररित्या शासनाची रॉयल्टी न भरता स्वतःचे फायद्याकरिता चोरून वाहतूक करीत असताना मिळून आला आहे. त्यांचे विरुद्ध सांगोला पोलीस स्टेशनकडील पोलीस कॉन्स्टेबल गणेश कुलकर्णी यांनी भादवी कलम तीनशे एकोणऐंशी सह पर्यावरण संरक्षण कायदा कलम नऊ पंधरा प्रमाणे कायदेशीर कार्यवाही केली केली आहे. त्यामुळे सांगोला तालुक्यामध्ये वाळू माफी यांच्यामध्ये एक मोठी खळबळ उडाली आहे. तसेच पोलीस निरीक्षक पोनी भीमराव खणदाळे व पोलीस कॉन्स्टेबल गणेश कुलकर्णी यांच्यामुळे पुन्हा एकदा सांगोला तालुक्यात पोलिसांची ताकद वाळू माफी यांना दाखवून दिल्याची चर्चा जनतेमधून होत आहे.